कसे वाटतात गुलाबजामुन? मऊ लुसलुशीत छान असे दिसणारे उपवासाचे गुलाबजामुन, एकदम न्यू रेसिपी. नमस्कार मंडळी, Pushpa homemade रेसिपीमध्ये मी पुष्पा तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज मी बनवणार आहे उपवासाचे गुलाबजामुन, एकदम न्यू रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. चला तर मग आता सुरुवात करूया. मी मी घेतलेले आहेत शिंगाडा पीठ, राजगिरा पीठ, खवा, दूध, साखर आणि मिल्क पावडर, वेलची घेतलेली आहे. सर्वात आधी मी पाक बनवून घेते. पाक बनवण्यासाठी दोन वाट्या मी पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये वेलची टाकलेली आहे. पाणी थोडे गरम झाल्यानंतर मी साखरेचा पाक बनवून घेणार आहे. आधी पाक होईपर्यंत आपण साहित्य मिक्स करून घेऊया. सर्वात आधी मी शिंगाड्याचे पीठ, त्यानंतर राजगिऱ्याचे पीठ, मिल्क पावडर, थोडा सोडा घेतलेला आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत पाकही तयार झालेला आहे. पीठ मिक्स झाल्यानंतर खवाही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर थोडे थोडे दूध टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. आपण नॉर्मल गुलाबजामुनना जसं पीठ तयार करतो ना, त्याचप्रमाणे हेही पीठ तयार करून घ्यायचे. गुलाबजामुन खायलाही छान लागतात. थोडे तुपाचा वापर करून मी आता छोटे छोटे गुलाबजामुनचे गोळे तयार करून घेणार आहे. मीडियम साईजचे गोल आकार करून घेतलेला आहे मी. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेले आहे. पाक झालेला आहे, गरमच आहे पाक. कढाई ठेवत आहे मी आता. गुलाबजामुन तळून घ्यायचे, छान असे क्रिस्पी होईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे.
बघा छान असे गुलाबजामुनना कलर येत आहे. अशाच प्रकारे तुम्ही गुलाबजामुन नक्की ट्राय करून बघा. बघा छान असा कलर आलेला आहे. आता मी गरम केलेल्या पाकामध्ये गरम गरम गुलाबजामुन टाकणार आहे. गरम पाकामध्येच टाकायचा थोडा, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. बघा छान असे गुलाबजामुन तयार झालेले आहे. उपवासासाठी नक्की बनवून बघा. शिवरात्र स्पेशल गुलाबजामुन. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.